त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हेदूलीपाडा हेदअंबा येथे असलेल्या जमिनीवर सर्रासपणे अवैधरित्या उत्खनन सुरू. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हेदूलीपाडा हेदअंबा येथे करण्यात येणाऱ्या अवैध उत्खननाने चक्क शासकीय रस्त्यांचे काम सुरू. जिल्हा प्रशासनाचे याकडे साफ दुर्लक्ष. त्र्यंबकेश्वर तहसीलदार का करताय या प्रकाराकडे कानाडोळा? हे अवैध उत्खनन दिवसाढवळ्या सुरू असून हा धक्कादायक प्रकार कोणाच्या वरदहस्ताने सुरू आहे? सदर कंत्राटदारावर कारवाई करून त्याचे कंत्राट रद्द करून काळ्या यादीत टाकण्याची मागणी. या बातमीचा पुराव्यानिशी अधिक खुलासा उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या पुढील 5 भागात पाहायला विसरू नका. पहिला भाग, ड्रोनद्वारे चित्रीकरण करण्यात आलेल्या संपूर्ण परिसर. दुसरा भाग, अवैधरित्या सुरू असलेल्या खडी क्रेशरवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी केलेला धक्कादायक खुलासा. तिसरा भाग, कोणाच्या वरदहस्ताने तसेच आशीर्वादाने असे अवैधरित्या काम सुरू असल्याचे संपूर्ण विश्लेषण. चौथा भाग, रात्री अपरात्री कशा प्रकारे केले जाते ब्लास्टिंग. पाचवा भाग, याबाबत उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याकडे करणार तक्रार.